नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक कराड परत एकदा आपल्या सर्वांच्या सोबत आहे आणि आपल्या सर्वांचे आपल्या Karad Law Classes मध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, BMC कडनं आपल्या सगळ्यांसाठी अजून एक आनंदाची बातमी किंवा एक सुवर्ण संधी आपल्या सगळ्यांसाठी आलेली आहे. ती म्हणजे 178 पदांसाठी BMC कडनं जाहिरात रिलीज झालेली आहे. तर या जाहिरातीबद्दल पूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. तसेच क्लासेसबद्दल सुद्धा मी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस BMC मध्ये लॉ ऑफिसरच्या क्लास 1 पदाच्या जागा निघाल्या होत्या, ठीक आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे 53 समजा क्लास 1 पदाच्या जवळपास जागा निघाल्या होत्या, ते 53 53 आपण आपल्या क्लासेसचे विद्यार्थी घेऊ शकतो असं मी तुम्हाला त्यावेळेस 5-7 महिन्याखाली सांगितलं होतं. अजूनही यूट्यूबवर व्हिडिओ आहे, तुम्ही काढून बघू शकता. त्यावेळेस मी सांगितले होते की सगळ्याच्या सगळ्या जागा आपण मिळवू शकतो, ठीक आहे. कारण त्याच्या मागचं कारण हे होतं की तो BMCचा जो आयकॉनिक जो कायदा आहे, ठीक आहे, हिस्टोरिक कायदा ज्याला आपण म्हणू शकतो, ठीक आहे, जो बनवताना एवढ्या अवघड पद्धतीने बनवलेला आहे, नॉर्मल लोकांना त्याच्यामध्ये तो लक्षात येत नाही, ठीक आहे, बाकी स्ट्रीमचे जे विद्यार्थी अभ्यास करणारे आहेत त्यांनाही तो लक्षात येत नाही आणि इव्हन लॉयर लोकांना सुद्धा आपण हा कधी सिलेबसमध्ये शिकलेला नसतो किंवा त्याच्या त्या पद्धतीने जडणघडण केलेला दुसरा कुठला कायदा आपण अभ्यास केलेला नसतो. त्यामुळे BMCचा तेवढा मोठा कायदा असलेल्या कमी वेळामध्ये अभ्यास करणं बाकी लोकांना शक्य होणार नाही. त्यामुळे त्या 53 पैकी 53 जागा आपण आपल्या क्लासेसचे विद्यार्थी घेऊ शकतो असं मी तुम्हाला सांगितलं होतं. आणि फक्त सांगितलं नाही तर करूनही दाखवलं. आपल्या क्लासेसचे म्हणजे 36+ सिलेक्शन त्याच्यामध्ये BMC मध्ये लॉ ऑफिसरच्या पोस्टसाठी आपले झालेले आहेत. ठीक आहे, तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आहात, ठीक आहे, मी रोज त्याच्यामध्ये एखाद्या BMCचं law officer, BMC law officer selection म्हणून पोस्ट टाकत असतो. आपल्या कराड कोचिंग क्लासेसचं आपलं ॲप्लिकेशन आहे, त्या ॲप्लिकेशनवर सुद्धा तुम्हाला ह्या सगळ्या सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचे म्हणजे सत्कार केलेले वगैरे फोटो आपण त्याच्यामध्ये टाकलेले, त्यांचे इंटरव्ह्यूज पण आहेत. ठीक आहे, म्हणजे यादीसहित आपण यादीमध्ये हायलाईट करून दाखवलं होतं की हा पण आमच्याच क्लासचा, तो पण आमच्याच क्लासचा, तो पण आमच्याच क्लासचा. ठीक आहे, म्हणजे हे सगळं रेकॉर्ड आपल्याला बनवता आलं. एका क्लासेसला 36 क्लास 1 एका जाहिरातीमध्ये 53 जाहिरात फक्त पोस्ट असताना 36+ क्लास 1 करायची जी संधी मिळाली ती फक्त एका गोष्टीमुळे मिळाली होती, तो म्हणजे हा BMCचा हिस्टोरिक प्रकारचा कायदा. इथे सुद्धा तसंच आहे. या जाहिरातीमध्ये सुद्धा 178 पदांसाठी जाहिरात आहे आणि मेजर जो पोर्शन कोणता असेल, 50% प्रश्न ज्याच्यावर विचारले जाणार आहेत. ठीक आहे, 50% प्रश्न फक्त आणि फक्त BMCच्या एका कायद्यावर आपल्याला विचारले जाणार आहेत. ठीक आहे, हा कायदा जसं मी तुम्हाला सांगितलं, सेल्फ स्टडी करणारे महाराष्ट्रात बराच क्राऊड आहे. मराठीवर तुम्हाला प्रश्न येतील, इंग्लिशमध्ये तुम्हाला प्रश्न येतील किंवा अंकगणितावर तुम्हाला प्रश्न येतील. ह्या अंकगणितामध्ये तुम्ही आणि महाराष्ट्राचा बाकीचा क्राऊड याच्यामध्ये तुम्ही डिफरन्स मेंटेन जास्त करू शकत नाही.
अंकगणिताचे तुम्ही जे प्रश्न सोडवणार आहात तो पण व्यक्ती तसेच प्रश्न सोडवणार आहे. पण BMCचा जो हा कायदा आहे हा मात्र तुम्ही बाकीचा क्राऊड तुम्हाला बाजूला सारण्यासाठी मदत करणार आहे. ठीक आहे, मी BMCच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं की ज्या पद्धतीने मी तुम्हाला BMCचा कायदा शिकवणार आहे असा कायदा महाराष्ट्रात दुसऱ्या कुठल्याही क्लासमध्ये शिकवला जाणार नाही. आणि त्याचा परिणाम म्हणजे 36+ सिलेक्शन आपल्या क्लासेसचे झालेले आहेत. ठीक आहे, आजही तो कायदा आपल्या ॲप्लिकेशनवर रेकॉर्डरमध्ये आहे. 44 लेक्चर आपण एका BMCच्या कायद्याचे घेतले होते. त्यावेळेस त्या एकाच कायद्याची फीस आपण 3000 रुपये ठेवली होती आणि पूर्ण आपला BMCचा कोर्स 8000 रुपये फीस होती. आता आपण फीस याच्यामध्ये कमी केलेली आहे कारण त्यांनी सेक्शन कमी केलेले आहेत. आता BMCचा एकटा कायदा तुम्हाला जर घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये 2000 रुपये फीस असणार आहे. तुम्ही या स्क्रीनवरच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ती बॅच घेऊ शकता किंवा आपल्या ॲप्लिकेशनवरून तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता कराड कोचिंग क्लासेस म्हणून. आणि पूर्ण जर तुम्हाला कोर्स पाहिजे असेल तर त्याची फीस आपण कमी करून ठेवलेली आहे 4000 रुपये. ठीक आहे, तर अशा पद्धतीचा हा BMCचा कोर्स आपण तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. बाकी या जाहिरातीबद्दल तसं मी तुम्हाला सगळं म्हणजे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मी तुम्हाला पाठवलेलंच आहे. तुम्ही जर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर नसाल तर या स्क्रीनवरच्या नंबरला मेसेज करा, ऑफिसचा व्यक्ती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून घेईल. आणि हे यूट्यूब चॅनल जरी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या जाहिरातींबद्दल वगैरे माहिती मिळत राहील. तर पद जे आहे, पदाचं नाव निरीक्षक आहे, पगार 92,000 पर्यंत पगार आहे, 29,000 पासून 92,000 पर्यंत पगार आहे. BMC मध्ये कुठेच आता पगार काही कमी राहिलेला नाही आहे. ठीक आहे, चांगली जोरदार सॅलरी आहे. 178 जागा आहेत, क गटाचं पद आहे फक्त. आपल्याला आतापर्यंत आपण क्लास 1 पदाचेच तयारी केलेले आहेत. हे थोडंसं क गट तुम्हाला वाटू शकतं, पण सॅलरी चांगली आहे, त्याच्यामुळे असं निगेटिव्ह विचार करण्याबाबतीत असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पदांची तुम्हाला बाकी रिझर्वेशन वगैरे सुद्धा दिलेलं आहे. ठीक आहे, ओपनसाठी 87 जागा आहेत. ठीक आहे, मोठी वॅकन्सी आहे, त्याच्यामुळे सगळ्याच वॅकन्सी चांगल्या प्रमाणात आहेत, सगळ्याच कॅटेगरीसाठी चांगली वॅकन्सीज आहेत. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं क्वालिफिकेशन. ठीक आहे, क्वालिफिकेशन जर आपण बघायचं म्हटलं तर कुठली डिग्री पाहिजे तुमच्याकडे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला यांनी सांगितलं की कुठल्याही विद्यापीठाची कुठली पदवी, LLBची पदवी असू द्या, BA पदवी असू द्या, BCom पदवी असू द्या, कुठली पदवी असू द्या. ठीक आहे, याच्यामध्ये एकच गोष्ट अडचणीची आहे, ते म्हणजे आपल्याकडे आता MSc ITचा पण काही प्रॉब्लेम नाही आहे. MSc IT तुमच्याकडे असायला पाहिजे, नसेल तर तुम्ही 2 वर्षामध्ये वगैरे करू शकता. पण एक अडचणीची गोष्ट म्हणजे टायपिंग आहे. ठीक आहे, इंग्लिश व मराठी असं त्यांनी तुम्हाला दिलेलं आहे. 30 शब्दांची तुमची टायपिंग, तुमची सर्टिफिकेट तुमच्याकडे असायला पाहिजे मराठी आणि इंग्लिशचं. जर तुम्ही आर्मी पर्सन असाल, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी सूट आहे. अनाथ वगैरे व्यक्तीमध्ये तुम्ही बसत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा सूट आहे. अनाथ कॅटेगरीमध्ये जर तुम्ही बसत असाल तर अशा वेळेस तुम्हाला सूट आहे, तुम्ही 2 वर्षामध्ये कधी ते सर्टिफिकेट देऊ शकता. एवढंच त्याच्यामध्ये एक अवघड प्रकार आहे. बाकी कुठल्याही डिग्रीचा व्यक्ती ही परीक्षा देऊ शकतो, सगळ्यांसाठी त्याच्यामध्ये संधी ओपन आहे.
ठीक आहे, पण महत्त्वाचा क्रायटेरिया म्हणजे आपला टायपिंगचा आहे. आर्मीवाल्यांसाठी एक्सेप्शन आहे, अनाथ व्यक्तीसाठी एक्सेप्शन आहे, पण बाकी लोकांना 30 मराठी 30 इंग्लिश टायपिंग त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं वयोमर्यादा वगैरे सुद्धा दिलेली आहे. कमीत कमी 18 वर्ष असायला पाहिजे, कमाल 38 वर्ष असायला पाहिजे ओपनसाठी. मागास उमेदवारांसाठी 43 पर्यंत पण चालतं, दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्षापर्यंत पण चालतं. बाकी इथे सुद्धा तुम्हाला ते रिलॅक्सेशन एक प्रकारे दिलेलं आहे. ठीक आहे, कमाल वयोमर्यादेची तुम्हाला इथे एक लिस्ट दिलेली आहे. त्याच्यानंतर फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला पोर्टल mcgmgovernment.in याच्यावर वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, हे सुद्धा तुम्हाला म्हणजे आपल्या नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. नोटिफिकेशन तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर वगैरे कॉन्टॅक्ट करून ते नोटिफिकेशन घेऊ शकता, किंवा BMC recruitment गुगलवर जरी टाकलं तरी मिळून जातं. ठीक आहे, अशा प्रकारच्या गोष्टींसाठी तुम्हाला कुणाला मागायची गरज नाही आहे, डायरेक्ट तुम्हाला ते मिळून जातं. ठीक आहे, परीक्षेच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला काही त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत, निकष वगैरे तुम्हाला त्यांनी दिलेले आहेत. जे मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला ह्या 178 मध्ये सुद्धा Karad Law Classes एक मोठं रेकॉर्ड करण्याची संधी आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे ठीक आहे, मराठी व्याकरण आहे, सगळेजण एक बेसिक तयारी करतात, त्याच्या पलीकडे बाकी लोक महाराष्ट्रातले लोक काही वेगळं करू शकणार नाहीत. इंग्लिशमध्ये सुद्धा बाकीचे क्लासेसवाले सुद्धा शिकवतील तुम्हाला, चांगल्या पद्धतीने शिकवतील. सामान्य ज्ञान सुद्धा सगळेजण चांगल्या पद्धतीने शिकवतील, तुम्ही पण चांगल्या पद्धतीने सगळेजणच अभ्यास करतील. ठीक आहे, अंकगणित सुद्धा तसाच प्रकार आहे. ठीक आहे, हे सगळं एकीकडे आहे, हे सगळ्यांचे त्याच्यामध्ये मार्क एकीकडे आहेत. आणि आपला जो हा मुंबई महानगरपालिका अधिनियम 1888 जे आहे, ठीक आहे, हिस्टोरिक प्रकारचा कायदा हा एकीकडे आहे. ठीक आहे, हा कायदा जो आहे तो बाकीचा सगळा क्राऊड आपण या कायद्यानुसार आपण बाजूला सारून टाकू आणि आपल्या Karad Law Classes अजून एक मोठं रेकॉर्ड, ठीक आहे, मागच्या वेळेसचं रेकॉर्ड क्लास 1चं होतं. ठीक आहे, सॅलरी चांगलीच आहे, त्यांना पण तशी सॅलरी होती, यांना पण चांगली सॅलरी आहे. आता क गटाचं जरी असलं तरी सुद्धा चांगल्या प्रकारची सॅलरी आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा 178 पैकी एक बंपर जे आहे ते रेकॉर्ड करण्याची संधी आपल्याला या ह्याच्यामध्ये हा कायदा जो आहे तो कायदा आपल्याला त्याच्यामध्ये देणार आहे. ह्या कायद्याला आपल्याला अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे की एकाही सेक्शनवर जेवढे प्रॉबेबल MCQ निघतात, ठीक आहे, प्रत्येक सेक्शनची एवढ्या सुंदर पद्धतीने उकल, ह्याचे लेक्चर तुम्हाला ऑलरेडी पण आपल्या ॲप्लिकेशनवर रेकॉर्डेडमध्ये आहेत, ते पण आपण तुम्हाला देणार आहेत. आणि सोबतच काही लाईव्ह लेक्चर सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेणार आहेत. लेक्चर लाईव्ह आपल्या ॲप्लिकेशनवर होईल, त्याचं पण रेकॉर्डिंग तुम्हाला मिळेल. कुठल्याही लेक्चरला व्ह्यू रिस्ट्रिक्शन वगैरे नसतं. मी BMCच्या वेळेस पण सांगितलं होतं की व्ह्यू रिस्ट्रिक्शन टाकलं तुम्ही एकदाच बघितलं, दोनदाच बघितलं, त्याच्याने तुम्हाला हा कायदा समजणार नाही. ठीक आहे, एवढा हिस्टोरिक कायदा उगाच म्हणत नाहीये. ठीक आहे, एकदा तुम्ही लेक्चर ऐकल्याने तुम्हाला समजणार नाही. तुम्ही ह्या कायद्याचे आपले लेक्चर तुम्ही दोनदा तीनदा जर तुम्ही ऐकले तर हा कायदा 100% तुमचं सिलेक्शन त्याच्यामध्ये 100% म्हणता येत नाही आपल्याला, पण हा कायदा तुमचं सिलेक्शन त्याच्यामध्ये या पोस्टमध्ये पक्क करणार आहे. हा कायदाच आहे, या सगळ्या पोस्टची चावीच या कायद्यामध्ये आहे. ठीक आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान एका तुम्ही 2-4 मार्काचा डिफरन्स कराल, शेवटी कसं असतं, परीक्षेची तयारी करणारा फार मोठा क्राऊड आहे. ह्या मोठ्या क्राऊडसोबत तुम्हाला डिफरन्स मेंटेन करावा लागेल तुम्हाला तुमचं. आणि विशेष म्हणजे ह्या परीक्षेला मी तुम्हाला BMCच्या वेळेस पण सांगितलं होतं, सिलेक्शनचे चान्सेस फार जास्त का आहेत, कारण सगळं काही आपल्या कष्टावर अवलंबून आहे. इंटरव्ह्यू नाही आहे. इंटरव्ह्यू असेल तर तुमचा समजा पॅनल मेंबरने काहीतरी नको ते प्रश्न विचारले, त्या पॅनल मेंबरच्या दलिंदरपणामुळे आपली पोस्ट हातातनं जाते. आपले जे कष्ट घेतलेले असतात ते कष्ट कधी कधी कामाला येत नाहीत. आपण अभ्यास एक केलेला आहे आणि तो पॅनल मेंबर कुठेतरी दुसऱ्या स्ट्रीमचा आहे, तो काहीतरी दुसरंच विचारतोय, याच्यामुळे आपलं नुकसान होत असतं. इथे तसं नाही आहे. तुम्ही जे कष्ट घेणार आहात, तुम्ही जो अभ्यास करणार आहात, त्या अभ्यासाच्या जीवावरच तुम्हाला पोस्ट मिळणार आहे. आणि उद्या तुम्हाला कारण सांगायला सुद्धा जागा नाही आहे. ठीक आहे, की म्हणजे मी कुठेतरी म्हणजे त्या पॅनल मेंबरमुळे चुकलं, पेपर चेक करणाऱ्यामुळे चुकलं, असे काही जागा नाही आहे. परीक्षा डायरेक्ट कम्प्युटर चेक करणार आहे. तुम्ही जो अभ्यास करणार आहात प्रत्येक पार्टमध्ये तुम्हाला तुमचं सिलेक्शन जे आहे ते सगळं तुमच्या हातात आहे. मग त्या पद्धतीचा अभ्यास आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. ठीक आहे, मराठी असू द्या, इंग्रजी असू द्या, सामान्य ज्ञान असू द्या, गणित असू द्या. आणि चावी, ठीक आहे, मेन सिलेक्शनची चावी तुमची या महानगरपालिकेच्या कायद्यामध्ये आहे, जी आपल्याला इथे म्हणजे आपल्याला मिळवायचं आहे. एक रेकॉर्ड ब्रेक, ठीक आहे, सिलेक्शन जे आहे ते याच्यामध्ये सुद्धा आपण करू शकतो. असं मी तुम्हाला म्हणतोय, कशाच्या जीवावर म्हणतोय, हा एका कायद्याच्या जीवावर म्हणतोय. ठीक आहे, तर हे आपल्याला या पद्धतीने बघायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खाली त्यांनी सांगितलेले सामान्य ज्ञानमध्ये त्यांनी काय विचारणार आहे तुम्हाला, जनरलच गोष्टी आहेत आपल्या ह्याच्यात, वेगळं तुम्हाला काही हे करायची गरज नाही आहे. फक्त बृहन्मुंबईच्या बाबतीत बृहन्मुंबई क्षेत्राचा भूगोल असू द्या, त्यांचा सामाजिक इतिहास असू द्या, ठीक आहे, त्यांची स्थापना वगैरे कशी झाली, त्यांचे सध्याचे प्रकल्प काय आहेत, अर्थसंकल्प, ठीक आहे, अशा प्रकारचे तुम्हाला जनरल प्रश्न असणार आहेत, जे आपण आपल्याला कुठेही त्याचं रेकॉर्ड वगैरे मिळून जाईल, आपण चांगल्या पद्धतीने त्याचा अभ्यास करू शकतो. इंग्रजी व्याकरण म्हणजे तुमचं रेग्युलर पद्धतीने आपण जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करतो, ठीक आहे, तशाच प्रकारचं व्याकरण आहे. इंग्रजीचा पेपर मराठीतच असेल, इंग्रजी व्याकरणचा मराठीचा मराठीतच असेल, ठीक आहे, इंग्रजीचा इंग्रजीच असेल, मराठीचा मराठीच असेल. बाकीच्या सगळ्या प्रश्नांमध्ये तुम्हाला ऑप्शन असेल, तुम्ही मराठीमध्ये सोडू शकता किंवा इंग्लिशमध्ये सोडू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर ह्या कायद्याचे त्यांनी स्पेसिफिक सेक्शन दिलेले आहेत, त्याच्यामुळे आपण त्याची फीस 1000 रुपये कमी केलेली आहे. ठीक आहे, बाकी मागच्या वेळेस आपली 3000 रुपये फक्त एका कायद्याची फीस होती, आता 2000 रुपये फीस आहे. आणि पूर्ण तुम्हाला हा कोर्सच पाहिजे असेल तर त्याची 4000 रुपये फीस असणार आहे. तर अशा पद्धतीचा आपला हा BMCचा जो कोर्स आहे तो आपण या ठिकाणी डिझाईन केलेला आहे. ठीक आहे, ज्यांना कुणाला हा कोर्स त्याच्यामध्ये घ्यायचा आहे तर तुम्ही ह्या स्क्रीनवरच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकता, किंवा आपलं प्ले स्टोअरवर ॲप्लिकेशन आहे कराड कोचिंग क्लासेस, तुम्ही डायरेक्ट त्या ॲप्लिकेशनवर जाऊन म्हणजे निरीक्षक BMC म्हणून कोर्सचं नाव आहे, निरीक्षक BMC, तो कंप्लीट कोर्स आहे, त्याची 4000 रुपये फीस आहे. आणि फक्त BMC Act, ठीक आहे, किंवा बृहन्मुंबई महानगरपालिका कायदा अशा प्रकारचं कोर्सचं नाव आहे, तो कोर्ससुद्धा तुम्ही त्याच्यातनं डायरेक्ट घेऊ शकता. आपल्या ॲप्लिकेशनवर JMFC prelim, JMFC mains अशा प्रकारचे फोल्डर आहेत, त्याच्यामध्ये अदर कोर्सेसमध्ये हे कोर्सेस तुम्हाला सापडतील. त्या अदर कोर्सेसमध्ये जाऊन तुम्ही हा कोर्स त्याच्यामध्ये घेऊ शकता. ठीक आहे. आणि जर तुम्ही इलिजिबल असाल, तुमच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं टायपिंगचं जर सर्टिफिकेट असेल तर अजिबात विचार करू नका. टायपिंगचं सर्टिफिकेट असेल तर मी ही पोस्ट द्यायला पाहिजे का, क गटाची पोस्ट आहे, कसं करू कसं करू, ठीक आहे, कसं करू करू म्हणण्यामध्ये आयुष्य निघून चाललंय. त्याच्यामुळे तशा प्रकारे कसं करू कसं करू म्हणत बसू नका. ठीक आहे, जे हाताला येते, जी संधी आपल्याला मिळते त्या संधीचं सोनं करा. ऑलरेडी त्याच्यामध्ये जाहिरातींचे, नोकऱ्यांचे एवढे वांदे आहेत. ठीक आहे, त्याच्यामध्ये अशा प्रकारची जर संधी येत असेल तर या संधी आपल्याला अजिबात सोडायचं नाही आहे. इंग्लिश मराठीचं सर्टिफिकेट जर असेल, कुठली डिग्री जर असेल तर अशा वेळेस काही विचार न करता तुम्ही हा फॉर्म भरा आणि तयारीला बिनधास्त पद्धतीने लवकरात लवकर लागून जा. ठीक आहे, जेवढा आपण विचार करत बसू किंवा हे करत बसू तेवढा अभ्यासाला आपला उशीर होऊन जाईल. ठीक आहे, उशीर अजिबात करायचा नाही. BMCचा कायदा एक जरी कायदा असला तरी एवढा सोपा नाही आहे, म्हणजे दिसायला फक्त बाहेरून बघायला सोपा आहे तो. ठीक आहे, बाहेरून बघायला पण सोपा वाटत नाही, एवढा अवजड कायदा, मोठा कायदा आणि मधात फार किचकट पिचकट प्रकारच्या गोष्टी आहेत. MCQ मध्ये बरेच वेगवेगळ्या पद्धतीने MCQ विचारायला चान्सेस आहेत. तर तशा प्रकारचे MCQ आपले आले तर आपलं उत्तर त्याच्यामध्ये कन्फर्म असायला पाहिजे, आपल्याला अजिबात कन्फ्युजन नको व्हायला पाहिजे. ठीक आहे, तसं जर व्हायचं असेल तर आत्ताच्या लवकरात लवकर तुम्ही तयारीला लागून जा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर पहिले काम फॉर्म भरायचं आणि दुसरं काम क्लास जॉईन करायचं. ठीक आहे, अशा पद्धतीने जर तुम्ही केलं, वेळेमध्ये जर तुम्ही तयारी सुरू केली तर हे सुद्धा संधी आपल्या सगळ्यांसाठी आपण आपल्या पदरामध्ये पाडू शकतो. ठीक आहे, BMCच्या वेळेस पण मी तुम्हाला सांगितलं होतं की 2-4 महिन्यामध्ये तुमच्या हातामध्ये नोकरी मिळू शकेल. थोडंसं ती परीक्षा पुढे गेली पण मिळालं त्याच्यामध्ये. ठीक आहे, 36 सिलेक्शन्स क्लास 1 एका क्लासचे. ठीक आहे, बोललं तसं मी करून दाखवलं. यावेळेस पण मी तुम्हाला बोलतोय आणि पुढे जेव्हा ह्याचा रिझल्ट लागेल त्यावेळेस पण ह्या व्हिडिओचा मी तुम्हाला संदर्भ देईल की त्यावेळेस पण म्हटलं होतं की ह्या एका कायद्यामुळे आपल्या क्लासेसचं एक बंपर रेकॉर्ड आपल्याला सगळ्यांना करता येणार आहे. ठीक आहे, ते मी तुम्हाला आता सुद्धा सांगतोय. ठीक आहे, की ह्या एका कायद्यामुळे ह्या 178 मध्ये सिग्निफिकंट विद्यार्थी Karad Law Classes मी तुम्हाला आणून दाखवणार आहे. ठीक आहे, फक्त तुम्ही लवकरात लवकर तयारीला लागून जा. बाकी याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल या स्क्रीनवरच्या नंबरवर तुम्ही कॉल करून सुद्धा चौकशी करू शकता. तुम्ही फोन करू शकता किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. व्हॉट्सअपला मेसेज केला तर ऑफिसचा व्यक्ती तुम्हाला रिप्लाय देईल, फोन केला तर मी स्वतःच तुमच्याशी बोलेल. ठीक आहे, बाकी ॲप्लिकेशनवरनं सुद्धा तुम्हाला बरीच माहिती त्याच्यामध्ये मिळून जाईल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.